गडचिरोलीमध्ये भरधाव ट्रकनं 6 मुलांना चिरडलं आणि यामध्ये चौघांचा मृत्यू झालाय. दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. gadchiroli नागपूर राष्ट्रीय महामार्गावरच्या काटली इथं हा अपघात झालाय. सहाही मुलं रस्त्यावरती व्यायाम करत असताना अज्ञात ट्रकनं 6 जणांना जोरदार धडक दिली. यामध्ये चौघांचा मृत्यू झालाय. या घटनेनं काटली गावामध्ये शोककळा पसरली आहे. दरम्यान संतप्त गावकऱ्यांकडून राष्ट्रीय महामार्गावर chakka jam आंदोलन सुरू आहे. पोलिसांकडून अपघातग्रस्त ट्रकचा शोध घेतला जातोय. ज्या ट्रकनं धडक दिली होती त्या ट्रकचा शोध घेतला जातोय. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची कसून तपासणी केली जाते. घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दरम्यान फडणवीसांकडून मृतांच्या नातेवाईकांना 4 लाखांची आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेवर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis ट्वीट केलंय. gadchiroli जिल्ह्यात झालेल्या अपघातात 4 तरुणांचा मृत्यू झाल्याची घटना दुर्दैवी आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. या घटनेत 2 जखमी झालेत. मृतांच्या कुटुंबियांना 4 लाखांची आर्थिक मदत दिली जाईल. तर जखमींच्या उपचाराचा संपूर्ण खर्च राज्य सरकार करेल.